नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक 2 फेब्रुवारी 2026चे दुपारनंतरचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा, आवक आलेले 450 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700, जास्तीत जास्त दर आहे 2800, सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लाल कांदा, आवक आलेली 22 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1200, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1816 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा कांदा, आवक आलेले 1500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1500, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1875 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा, आवक आलेले 258 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेले 53,437 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 100, जास्तीत जास्त दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले 16,893 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 800, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेले 955 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले 6475 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेले 7602 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेले 338 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 100, जास्तीत जास्त दर आहे 1500, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.